जय भीम.
जय भीम.
काय चांगलं वाटलं ट्रीटमेंटमध्ये?
मणक्याचा प्रॉब्लेम होता, आता ठीक वाटतंय.
जरा जोरात बोल.
मणक्याचा प्रॉब्लेम होता, तो आता ठीक वाटतंय. हात उचलला जातो वरती.
तर दाखवा ना हात कसा उचलला जातो. पहिला?
थोडाच वरती होत होता, आता पूर्ण होतोय.
अजून?
पाय वाकडा झालेला सरळ केला. आता बऱ्यापैकी ठीक वाटतंय.
आणि इथला?
ते पण मस्त वाटतंय आता.
नाही तर कसे बसत होते पहिला?
तिरकी.
कशी?
अशी पुष्पा स्टाईल.
पुष्पा स्टाईल बसायची. हे असं बसत होते?
नव्हते बसत.
नाही नाही, पहिला असा बसत होते, आता सरळ बसायला लागले.
असं सरळ बसते. हा.
चालून दाखवा जरा मला. जय.
देतो. देखू.
काय चालण्यामध्ये काय फरक वाटतोय?
भरपूर फरक वाटतोय.
भरपूर म्हणजे काय?
पाय वाकडा झालेला सरळ केलाय, आता हलका हलका वाटतंय.
पाय जरा वर करून दाखव. नाही, पहिला
वाकडा होत होता.
पहिला इथून वाकडा होत होता.
वाकडा होत होता. आता सरळ होतोय.
काय या ट्रीटमेंट बद्दल काय सांगाल? कशी वाटली ट्रीटमेंट?
मस्त वाटले.
काय चांगलं वाटलं ट्रीटमेंट मध्ये?
सगळं छान वाटलं.
नाही, सगळं चांगलं वाटलं म्हणजे हा जे बसण्याची जे स्टाईल आहे हे जर आता बदली केली ना तर हे बरंचसं नीट होईल. नाही तर हे असं जर बसलं तर हे परत लटकून जाईल परत. या ट्रीटमेंट बद्दल काय सांगाल? म्हणजे बाकी तुम्ही तेवढं किती किती वर्ष झाले ते पॅरालिसिस होऊन?
1.5-2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले.
हा.
2 वर्षामध्ये नंतर तुम्हाला एवढासा आता फरक जाणवतोय.
फरक जाणवलाय. हा.
2 वर्षामध्ये तुम्ही भरपूर औषध गोळ्या केल्या. मी किती औषध गोळ्या दिल्या?
काहीच नाही औषध गोळ्या दिल्या.
काही औषध गोळ्या नाही दिल्या.
हा.
फक्त मी तुम्हाला आता पहिल्या वेळेस नाही, दुसऱ्या वेळेस मी तुम्हाला एक्सरसाइज शिकवल, त्या एक्सरसाइज करायची आणि एक्सरसाइज करता करता तुम्ही इम्प्रुव्हमेंट करायचे.
हा, चालेल.
काय या ट्रीटमेंटमध्ये किती टक्के फरक वाटला वाटतं तुम्हाला?
80 ते 90% फरक वाटला.
80 ते 90%.
हा.
म्हणजे कशा कशामध्ये सगळं ओव्हरऑल पायामध्ये, हातामध्ये, आणखीन आणि हे जे जाम झालं होतं पूर्ण?
हातामध्ये, कमरेमध्ये. हा, त्याच्या मानेमध्ये, कमरेमध्ये.
म्हणजे सगळं ओव्हरऑल तुमचे नसा खुलल्यामुळं तुम्हाला फ्रेश वाटतंय.
हा, फरक जाणवतोय. हा.
ह्या ट्रीटमेंट बद्दल लोकांना काय मेसेज देताल की कशी वाटली ट्रीटमेंट?
छान वाटले.
किती त्रास झाला?
भरपूर त्रास झाला.
मी ट्रीटमेंट करताना किती त्रास झाला?
काहीच नाही झाला.
मग भरपूर त्रास झाला कसे काय म्हणताय?
चुकून गेलं.
चुकून गेला. ठीक आहे, आपण एक याला तुम्हाला काही ट्रीटमेंट घ्यावं लागतील, पण रेग्युलर नाहीये. आणि व्यायाम आणि खाण्यापिण्याचे जे हिमोग्लोबिन तुम्हाला कमी आहे, हे बाकी तुम्ही जे करताय त्याच्यातून केला तर तुम्ही बऱ्याचशे नीट होऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.